फक्त घर नाही, बनवा आपली ओळख या ब्रीदवाक्याखाली अल्ट्राटेक सिमेंटच्या अल्ट्राटेक शुभारंभ या एक दिवसीय भव्य प्रदर्शनाला इचलकरंजी शहर परिसरातून उदंड प्रतिसाद मिळाला. महेश सेवा समिती येथे पार पडलेल्या या प्रदर्शनात आधुनिक बांधकाम साहित्य, पर्यावरणपूरक घरे, आदर्श तंत्रज्ञान आणि एकाच छताखाली बांधकामाशी संबंधित सर्व मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना ते म्हणाले, अल्ट्राटेकने केवळ सिमेंट उत्पादनातच नव्हे तर संपूर्ण बांधकाम प्रक्रियेसाठी लागणाऱ्या सेवामध्येही देशात विश्वासार्हता निर्माण केली आहे. बांधकामाकडे डोळसपणे पाहणाऱ्या व्यक्तींसाठी अल्ट्राटेक शुभारंभ हा एक उपयुक्त उपक्रम आहे. अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर नितीन धूत यांनी या उपक्रमामागील उद्देश विशद करताना सांगितले की, अल्ट्राटेक ही देशातील नंबर 1 सिमेंट कंपनी आहे. आमचा उद्देश केवळ उत्पादने विकणे नसून बांधकाम क्षेत्रात मूल्यवर्धन करणे हा आहे. या प्रदर्शनात रिजनल टेक्निकल हेड शीतल सिंदखेडे यांनी बांधकाम प्रक्रियेत आधुनिकतेचा समावेश, दर्जा, टिकाऊपणा आणि पर्यावरण पूरकतेबाबत सखोल माहिती दिली. प्रदर्शनाला इचलकरंजीसह पंचक्रोशीतील सुमारे 1000हून अधिक गृहनिर्माते, आर्किटेक्ट, इंजिनियर्स, बिल्डर्स व व्यापाऱ्यांनी भेट दिली. घर बांधणीच्या प्रत्येक टप्प्यावर लागणाऱ्या सेवा व साहित्यांचे सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित राहणाऱ्या मान्यवरांमध्ये टेरिटरी सेल्स हेड कोल्हापूर अविनाश जेऊरकर, जयवंत लोखंडे, कल्पक मेहता, channel relationship manager engineer Rajendra Khanderajuri, engineer architect association Ichalkaranji engineer Sheetal Kajwe, vice president BAI Tanaji Harale, vice president CREDAI आणि इतर अनेक बांधकाम व्यावसायिक यांचा समावेश होता. या यशस्वी उपक्रमासाठी अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर हर्षल धूत, रोहित सावलानी, सुजित चौगुले, अनुप गुंडे, बंडोपंत विभुते, नितीन शिंदे आणि करण मनवानी यांचे विशेष योगदान राहिले. अल्ट्राटेक शुभारंभ हा केवळ प्रदर्शन नव्हता, तर एक बांधकाम शिक्षण शिबिर होते. ग्राहक, उत्पादक आणि व्यावसायिक यांना एकत्र आणत हा उपक्रम बांधकाम प्रक्रियेला योग्य दिशा देणारा ठरला.
इचलकरंजीमध्ये अल्ट्राटेक सिमेंट कंपनीनं ग्राहकांच्यासाठी, जनतेसाठी ओपन एक्झिबिशन केलेलं आहे. तिथं बांधकामाची माहिती व्हावी, अल्ट्राटेक का स्पेशल आहे हे समजावं, यासाठी फार चांगल्या पद्धतीचं प्रदर्शनाचं आयोजित केलेलं आहे. इचलकरंजीचे बिल्डर्स असोसिएशन असू दे किंवा इचलकरंजीचे क्रेडाई असू दे, त्या सगळ्या सगळ्यांना एकत्रित करून नितीन धूत आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने यामध्ये पुढाकार घेऊन एक्झिबिशन केले. फार चांगलं एक्झिबिशन केले. त्यांना धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदन.